नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्यातील अतिरिक्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतचा शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. तर काय आहे हा शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धतीबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील जिल्हा शैक्षणिक माहिती प्रणालीच्या अनुषंगाने राज्यात शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर प्रमाण पुरेसे आहे. तसेच संच मान्यता पटपडताळणीमुळे विद्यार्थी संख्या कमी होणे अथवा वर्ग तुकड्या बंद पडणे, शाळेची मान्यता काढून घेणे या कारणास्तव जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील अशा शिक्षकांचे महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी एकोणवीसशे एक्क्याऐंशीमधील नियम सव्वीसनुसार अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे त्वरित अन्य ठिकाणी समायोजन होणे अनिवार्य आहे. याकरिता राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयामधील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी यांचे समायोजन करताना सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली कार्यपद्धतीचे अनुपालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार प्रथम नियुक्ती प्राधिकारी यांनी दरवर्षी माय सप्टेंबर तीस अखेरचा पट विचारात घेऊन संच मान्यता पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. तसेच दरवर्षी सोळा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान नियुक्ती प्राधिकारी यांनी आपल्या सर्व शाळांमधील रिक्त पदांची यादी तसेच अतिरिक्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांची यादी संकेतस्थळावर प्रकाशित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करताना त्याच्या मूळ वेतनासह संरक्षण असणार आहेत. मात्र अन्य भत्त्याच्या बाबतीत त्या त्या क्षेत्राकरिता राज्य शासनाने लागू केलेले भत्ते त्यांना विहित अनुज्ञेय असणार आहेत. यामध्ये टप्पा अनुदानावरील समान टप्प्यावर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन झाल्याच्या नंतरही अतिरिक्त असल्यास वीस टक्केचे प्रथम, चाळीस टक्केचे साठ टक्केचे, साठ टक्केचे ऐंशी टक्केवर आणि ऐंशी टक्के शंभर टक्केवर क्रमाने समायोजन करता येणार आहे. समायोजन करण्याबाबत विविध अटीशर्तीचे पालन करणे बंधनकारक असणार आहे. याबाबत सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला जाऊन तुम्ही टच करा आणि काही शंका असल्यास कमेंट करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.